दरम्यान आपण या ठिकाणी घाटकोपर भटवाडी या ठिकाणी जनसेवा पॅनलच्या या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या भावना आणि प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी घाटकोपर भटवाडी या ठिकाणी सभासदांचा मिळत आहे. आपल्या समवेत या ठिकाणी महिला उमेदवार स्वतः या पॅनलच्या स्वतः हुले मॅडम या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे स्वतः उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण अनेक जणांच्या या ठिकाणी संभाजी शिंगोटे साहेब तर स्वतः या ठिकाणी या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उरुळे साहेब, आपण काय सांगाल की या ठिकाणी भटवाडी या ठिकाणी आपण प्रचाराच्या दरम्यान आपण या ठिकाणी बोलत आहात, बोला.
यशोमंदिर पतसंस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस तीस ही लागलेलीच आहे. एस जी उलवले साहेबांवर भटवाडीकरांनी नेहमी प्रेम केलेले आहे, भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. जनसेवा पॅनलच्या मार्फत आम्ही पुढच्या पंचवीस वर्षाचं पतसंस्थेसाठी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तरी जनसेवा पॅनलचं जे चिन्ह आहे विमान आहे, सतराच्या सतरा उमेदवारांचं विमान चिन्हावर सर्वांनी भटवाडीकरांनी शिक्कामोर्तब करून हे पॅनल पूर्ण बहुमताने निवडून द्यावं हीच माझी विनंती. धन्यवाद.
साहेबांसोबत या ठिकाणी स्वतः जंगम साहेब सुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल या जनसेवा पॅनलच्या संदर्भात आपण या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी चालू सुरू आहे, आपण काय सांगाल?
यशोमंदिर सहकार पतसंस्थेचे पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून आम्ही तो जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी आमच्या समवेत सन्माननीय शाखा प्रमुख आमचे गजाननजी काकडे, आमचे संस्थेचे सहकार संस्थेचे रत्न उलवले सर आणि यांच्या समवेत सर्व आमचे हुले सर यांच्या समवेत सर्व जे पदाधिकारी आहेत, अतिशय मला वाटतं जन यशोमंदिर सहकार पत पतसंस्थेचं नाव या घाटकोपरमध्ये आणि अख्ख्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या स्तरावर नेण्याचं काम मला वाटतं उलवले सर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
याच्यानंतर कोण याच्यानंतर महिला
याच्या पुढेही हे सभासद जेवढे असतील त्यांचा त्यांचा विश्वास संपन्न करून पुन्हा या इलेक्शनमध्ये चांगल्या मताने, भरघोस मताने निवडून येतील अशा मी शुभेच्छा देतो आणि आम्ही सर्व त्यांच्या मागे पाठीमागे खंबीर उभे आहोत आणि शुभेच्छा.
धन्यवाद. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा दे, देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, जनसेवा पॅनल यशोमंदिर सहकारी पतसंस्थेची निवडणूक आहे, आपण महिला सभासद आहात तर काय सांगाल, महिला काय आवाहन कराल महिलांना?
सर्व महिलांना आम्ही सर्व महिलांना एकत्र करून ह्या पॅनलला आम्ही विजयी करून देणार.
या ठिकाणी बर्वे नगर गृहनिर्माण संस्था अध्यक्ष श्री बोराडे सर आपल्या समोर आहेत. सर, काय सांगाल जनसेवा पॅनल या ठिकाणी व उरळे साहेब आणि त्यांचे मार्गदर्शक सर्व टीम या ठिकाणी आपण काय शुभेच्छा द्याल आणि काय आवाहन करा मतदारांना?
यशोमंदिर सहकारी पतपेढी ही या विभागातील अत्यंत जुनी आणि नावाजलेली अशी पतपेढी आहे. पंधरा वर्ष सातत्यानं ज्या एच जी हुलवळे साहेबांनी या पतपेढीचं नेतृत्व केलं ते कार्याच्या रूपातून आज सगळ्यांच्या स्मरणामध्ये आहेत. त्यांच्यानंतर या पतपेढीची जबाबदारी त्यांचे चिरंजीव डॉक्टर संकेत हुलवळे यांनी पत्करली. हुलवळे सरांनी गोरगरिबांना मदत करण्याचा जो वसा आणि वारसा त्यांच्याकडे दिलेला आहे तो वसा आणि वारसा पुढे चालवण्याचं कार्य या मागील काळात त्यांनी केलं आणि या पुढील काळात ते निश्चित करतील असा विश्वास येथील मतदारांमध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली असणारं हे जनसेवा पॅनल की ज्याच्यामध्ये आमच्या हुले वहिनींसारखा एक महिला उमेदवार आहे, हुले सरांचं या विभागामध्ये असणारं नाव आणि वहिनींचं असणारं कार्य हे सुद्धा या पॅनलला प्रेरक ठरणार आहे. या ठिकाणी शिंगोटे साहेब, सावंत साहेब ही सुद्धा मंडळी या पॅनलमध्ये अत्यंत निष्ठेनं काम करणारी आहे. निष्ठेनं म्हणताना पतपेढीचं महत्त्वाचं काम जे असतं ते वसुलीचं, आणि त्या वसुलीच्या कामामध्ये सावंत साहेबांनी या पतपेढीला अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. माझ्याबरोबरीने या ठिकाणी आमच्या एच जी बर्वेनगर सहकारी संस्थेचे सन्माननीय संतोषजी सावंत, त्याबरोबर किशोर केदारी ही मंडळी या ठिकाणी आमच्या वैशालीताई पडवळ या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या सगळ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की भटवाडी आणि बर्वेनगर या ठिकाणी जे मतदार आहेत या पतपेढीचे, त्या मतदारांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचून जनसेवा पॅनलला या ठिकाणी विजय करण्याचा आमचा निर्धार आहे.
या ठिकाणी महिला उमेदवार फुले मॅडम या ठिकाणी.